हे गाइस, आज आपको पता है मैं क्या बनाने वाली हूँ? बताओ बताओ। आज मैं बनाने वाली हूँ नॉन वेज लॉलीपॉप। ये मेरी सीक्रेट रेसिपी है। जो भी इसको खाएगा ना, उंगलियां चाटता रह जाएगा और आपकी तारीफ करते नहीं थकेगा, देख लेना। इतनी टेस्टी बनती है ये रेसिपी, बहुत टेस्टी है। चलो रेसिपी को शुरू करते हैं।
अर्धा किलो लॉलीपॉप आणलेले आहेत. हे चिकनवाल्याला सांगितलं ना तर चिकनवाला असे आपल्याला लॉलीपॉप काढून देतो. हे लॉलीपॉप स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता आपण आहे ना ह्याला मॅरिनेट करण्यासाठी ठेवायचे. त्यासाठी लागणारी सामग्री टाकत आहे. चवीनुसार मीठ, थोडीशी हळद, अर्धा चमचा लाल कश्मीरी तिखट आहे, म्हणजे हा फक्त कलरसाठी आहे, तिखट नाही होत, आणि थोडासा सोया सॉस. हे टाकून थोडा वेळ ह्याला मॅरिनेट करायला ठेवून द्यायचं. आणि अद्रक लसूणची पेस्ट घेतलेली आहे, ही अद्रक लसूणची पेस्ट आहे, ही पण ह्याच्यात टाकायची आणि ह्याला मॅरिनेट करायला 15-20 मिनिटं ठेवून द्यायचं. आता मॅरिनेट होत आलेलं आहे, त्याच्यात आपण एक अंड फोडून टाकायचं, असं एक अंड टाकायचं, एक चमचा कॉर्नफ्लॉवर, मोठा चमचा आहे, एक चमचा मैदा, दोन्ही समप्रमाणात घ्यायचं, कॉर्नफ्लॉवर आणि मैदा. आणि आता ह्याला व्यवस्थित आपण हलवून घेऊया. असं सगळं याला मिक्स व्यवस्थित करून घ्यायचं. आणि जर आपल्याला हवं असलं ना तर ह्याच्यात फूड कलर टाकायचा. माझ्याजवळ आहे म्हणून मी टाकते, ती तुमची चॉईस आहे मैत्रिणींनो. असा हा फूड कलर आहे, हा थोडासा फूड कलर टाकायचा. आणि सेम मार्केटमध्ये जसे लॉलीपॉप भेटतात त्याप्रमाणे लाल लाल मस्त आपले लॉलीपॉप तयार होतील. हे बघा कसा रंग आला लगेच, मस्तच कसे लाल भडक झालेत. मी गॅसवर आहे ना एक कढई ठेवली आहे, त्याच्यात तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल आपलं चांगलं असं गरम झालेलं आहे. आता त्याच्यात एक एक असे लॉलीपॉप सोडून घ्यायचे. काही लोक तांदळाचं पीठ सुद्धा टाकतात, पण मैदा आणि कॉर्नफ्लॉवरचं हे आहे ना पीठ टाकलं की मस्त कुरकुरीत असे लॉलीपॉप आपले तयार होतात.
शेवटी तुम्ही बघणारच आहात लॉलीपॉप किती अप्रतिम झाले आहेत.
सुरुवातीला लगेच हलवण्याचा प्रयत्न करू नये, 2 मिनिटं थांबायचं आणि मग हलवायचे.
मम्मीची ही रेसिपी तुम्ही पण ट्राय करा.
असे थोडेसे उलटपालट करून घ्यायचे.
बघा कसे मस्त लाल लाल झालेले आहेत. आता ह्याला मस्त क्रिस्पी होईपर्यंत फ्राय करून घ्यायचे. आपले लॉलीपॉप झालेत हे कसं ओळखायचं, तसा हा फेस येतो. काही लॉलीपॉप बारीक असले की लवकर तळून होतात, पण हे आपले मोठे मोठे आहेत ना, म्हणून थोडासा वेळ जास्त लागतो. मिनिमम 5 मिनटं तरी लॉलीपॉप फ्राय करायला लागतात. आपले मोठे असल्यामुळं 1-2 मिनटं अधिक लागलेले आहेत. आता हे झालेले आहेत. ह्याचा सुगंध कसा घरभर दरवळला आहे ना, त्याच्यावर समजायचं की आपले झालेले आहेत. आणि असा हा फॉक आहे ना, असा ह्याच्या आतमध्ये रुतवून बघायचा, असा आतपर्यंत मस्त चिकन असं शिजलंय.
<laughs>
सुगंध काय भारी सुटला.
आता आपण हे एक एक करून असे काढून घेऊया.
काढून घेऊ. ला ला.
हे बघा,
बघा किती सुंदर झालेला.
मम्मी, ह्याला चाट मसाला लावायचा असतो ना?
वरून चाट मसाला, लिंबू वगैरे पिळून घेऊ शकतो आपण. खूप सुंदर अशी चव लागते याची.
खरंच खूप सुंदर लागतं. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा आणि आम्हाला कमेंट्समध्ये सांगा हा मैत्रिणींनो.
तुम्हाला जर माझी आजची ही चिकन लॉलीपॉपची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये.